कलांकुर करंडक ही खूप मोठी आणि मानाची नाट्य स्पर्धा मानली जाते. विविध विभागातून हौशी कलाकार या स्पर्धेत सहभागी होत असतात. या निमित्ताने नुकतंच 10 डिसेंबर 2024 रोजी या अन्वये एकपात्री अभिनय स्पर्धा संपन्न झाली. या एकपात्री अभिनय स्पर्धेत ठाणे विभागातून कल्याण येथील नीरज पंढरीनाथ रोकडे यांची अंतिम फेरीत निवड झाली. महाराष्ट्राची हरवलेली अस्मिता आणि राजनीतीवर कठोर भाष्य करणारी त्यांची संहिता होती. अनेकांनी त्यांच्या या अभिनयाचे अभिनंदन केले. ठाणे जिल्ह्यातून आणि महाराष्ट्रातून नीरज रोकडेवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.